महाराष्ट्र. मी प्रमोद काशीनाथ रावमेड, शिवसेना शहर संघटक. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला विषय मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये घरांचे हस्तांतर करणे, या संदर्भामध्ये आम्ही परवाच्या दिवशी जाऊन जिल्हा अधिकारी साहेबांना, भुजंग पाटील आमचे जिल्हाप्रमुख आहेत, जिल्हाप्रमुखाच्या नेतृत्वाखाली आमचं शिष्टमंडळ जाऊन त्या दिवशी आम्ही जाऊन भेट घेतली. भेट घेतल्यानंतर महानगरपालिका आयुक्त असेल व या समितीमध्ये जे नेमलेले ने समिती आहे या सर्वांशी आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला त्यांना असं आश्वासित केलं की ह्या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये हा घराचा प्रश्न सुटेल आणि तातडीनं आम्ही हा विषय घेतलेला आहे हाती असं सांगून लवकरच सरकारला अहवाल पाठवून त्यावरचा आम्ही हा विषय संपून टाकणार आहोत असं त्यांना आम्हाला आश्वासित केलेलं आहे. तरी सिडकोच्या लोकांना ही आनंदाची बातमी फार लवकरात लवकर मिळणार आहे आणि त्यांचे घरं बाउंडवरचे जे असतील त्या लोकांचे घरं ताबडतोब लवकर ते सिडको त्यांच्या नावावर करून देणार आहे. तरी मी प्रशासनाचे, सरकारचे व या कामामध्ये मला सर्वांना ज्यांना काही मदत केली आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्वांचे मी आभार मानतो की बुवा असंच तुमचं सर्वांचं सहकार्य असो. एक कार्यकर्ता म्हणून मी हे एवढं मोठं काम करत असताना दोन हजार चौदा पंधरापासून हा विषय मी हाताळत असताना मला अनेक वेळेस पत्रकारांनी मला सहकार्य केलं. त्यामध्ये काही अधिकारी असतील, सर्व या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि बुवा अशीच पुढं सर्वांना विनंती करतो की आम्हाला कुठल्याही कामाला जर अडचण पडली तर आपण धावून चौथा स्तंभ म्हणून आमच्या मदतीला धावून यावी ही विनंती करतो आणि लवकरात लवकर हे काम होणार आहे आणि या आठ पंधरा दिवसामध्ये एक बैठक बसणार आहे त्यांची, त्या बैठकीमध्ये हा विषय संपून जाईल आणि या एक दोन महिन्यामध्ये आपल्याला घरं नावावर करून मिळतील. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.